नमस्कार. सविताताई, good morning, good morning, good morning. आपण आलोय आपल्या मळ्यामध्ये वा. सविताताई, आपण मळ्यामध्ये आलोय आपल्या. Good morning, hi, good morning. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे? Thank you, thank you, thank you, thank you. स्वागत, हार्दिक अभिनंदन लाईव्ह सभा जॉईन केल्याबद्दल. सविताताई, चहा पाणी नाश्ता वगैरे झाला का? लाईक डन केली, thank you. हे पहा आपले आंबे.
सफेद रुई, तिथं औदुंबराचं एक झाड आहे आणि हे आंबे आंबे लावलेले आहे. पलीकडे एक आपली सफेद रुई आहे. हे वा इथे एक सफेद रुई आणि पलीकडं तुम्हाला कॅमेरा सांगतोय हो का, कढीपत्ता, तिकडं निमोनी, केळी. हे आपल्या इथं मळ्यामध्ये आहे बरं का. पण आता हो, पण तुम्ही आता पण माझ्या लाईव्हला आले नव्हते. बापरे, आणि कधी लाईव्ह चालू केली? नोटिफिकेशन येत नाही मला, क्लिअर दिसत नाही हो का? हो, दिसतं का आता? ऐका ना सविताताई, मेसेज करीत एक मेसेज करा ना माझ्या, ज्या वेळेला तुम्हाला लाईव्ह चालू ठेव करायची ना त्यावेळेला माझ्या एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून टाका, कमेंट करा, मग माझ्या लगेच लक्षात येईन का ताईंचा लाईव्ह चालू झाला आहे म्हणून. <clears throat> दिसतं का क्लिअर तुम्हाला? मला नेटवर्क थोडं कमी आहे सविता ताई इथं. हे पहा, आंब्याला मोहर निघालाय आपल्या, आंबे लागले थोडे थोडे, छोटे छोटे आंबे लागलेत. हे पहा. नो नोटिफिकेशन भेटत नाही ना ताई. लाईव्ह चालू व्हायच्या अगोदर मला एक 5 मिनटं ना माझ्या शॉर्ट व्हिडिओला एक कमेंट टाका काही का लाईव्ह चालू होत आहे, लाईव्हला या म्हणून. असं करा मग मला तर मी त्या ह्याच्यातून मग ते तो मेसेज मला लगेच आला ना तर मग लाईव्हला येत जाईन लगेच मी तुमच्या. मला नोटिफिकेशन नाही ना भेटत. माझ्या पण टेरेस गार्डनमध्ये आंब्याचे झाड आहे हो ना. हो बघा, हो आंबा आहे इकडं, आंबा आहे का, ही सफेद रोई आहे, सफेद रोई आहे आपली. आणि हो काय जनावरांसाठी गव्हाणी केले, गव्हाणी आपल्याकडे हो का. हे मळ्यामधले हो का इकडे गव्हाणी. हे काय बेल आयकॉन वर मध्ये क्लिक करा ना. बरं बरं, मी हो नक्की नक्की नक्की. हे बघ, ह्या बाजूला नारळाची झाडं लावलेली आहे बांधाच्या कडेने, बांधावरतीच आहे ताई. आणि आपली ही जाळी आहे का, ही ही जी जाळी मागामुळे आहे का आपण आहे ना चौफेर मारलेली आहे. पहा इकडे जाळी आहे, ऑल राऊंड जाळी हो का, कंपाऊंड टाकलेलं आहे त्या बाजूला. पहा, पाहू शकता तुम्ही डायरेक्ट इथून खाली तो का तो आहे का ट्रॅक्टर, ट्रॅक्टर त्या ट्रॅक्टरच्या खाली पहा ओढा आहे मोठा, अगं तिथपर्यंत हे तो इकडे इकडे ह्या बाजूला तर इकडे हो का, हे हे इकडे पिवळं दिसतंय का, अगं तिथपर्यंत सरळ खाली गेलं. किती एकर शेती आहे? 16 एकर जमीन आहे, 16 एकर. हो, एक जाग्यावरती आहे, 4 विहिरी आहे, नदीची पाईपलाईन, कॅनलचं पाणी आहे ताई, आणि सर्व सिस्टमेट आहे, एका जागेवर आहे. हो, एका जागेवरती.
हो, एका जागेवरती. Thank you, thank you, thank you. एका जागेवरती काय अडचण नाही. हो. आता पुन्हा माझ्या डोक्यात प्लॅन चाललेला आहे. हो का, इथं ही जी आहे का हे, हो का, हे केलेली आहे. याच्यामध्ये केळी, ह्याच्यात केळी लावायचे आणि तिकडे खाली पपई आहे, काही ऊस लावायचा आहे. मी शेतामध्ये राहत नाही ताई. हे आपण कशासाठी दिलेलं आहे का, जेणेकरून समजा आपल्याकडे जर समजा माणसं जर आली कामाला शेतामध्ये, तर त्यांना राहण्यासाठी, सविता ताई, त्यांना राहण्यासाठी हे बांधून ठेवले पाय. हो, त्यांना राहण्यासाठी. मी इथं नाही राहत. मी गावामध्ये राहतोय. गावामध्ये मोठं घर आहे. हम्म. तर इथं समजा आपल्या शेतामध्ये जर आली कामगार मंडळी जर आली ना, बा तिकडूनच येतात. तुमचे भाऊजी म्हणत आहे की सगळे विचारून घेता काय? <laughs> काय नाही, काय नाही हरकत. विचारायला काय येतं? काय विचारायचं काय हरकत आहे? विचारायच पाहिजे, आहे का नाही हो? साठी म्हणजे आपल्या रानामध्ये जर आपण जर कामगार जर आणले ना कामासाठी, खुरपणी करायला व किंवा आता पुढं काही शेतामध्ये जर असन काही माल हे, त्यासाठी आपण कामगार राहतात आपल्या 8-8, 10-10 दिवस ना. मग त्यांना राहण्यासाठी इथं सोय केलेली आहे आपण रानामध्ये. हो, त्यांना राहण्यासाठी लेडीज वर्ग असतो, बारकाली मुलं असतात, मग त्यांना समधी सोय केलेली आहे, लाईट व्यवस्था समधी ओके आहे. त्यांना काय टेन्शन नाही. मग ते 8-8, 10-10 दिवस आपल्याकडे थांबावं लागतं ना त्यांना. तर कमीत कमी 8-8, 15 दिवस, महिना महिना थांबावं लागत आपल्याला ना त्यांच्याकडं. हो. मग त्याने त्यांच्या राहण्याची सोय केलेली आहे बघा. फार विषय नाही इथं, काय वाघाची भीती नाही, काय नाही, काय काय. ऑल कंपाऊंड मारलेला आहे डायरेक्ट बाबा पा. जाळी फिटिंग केलेली आहे चौ चौ बाजूनी. त्यामुळे इथं आतमध्ये यायचं काय टेन्शन नाही. डायरेक्ट गेट आहे. खूप छान, धन्यवाद, धन्यवाद. डायरेक्ट गेट मारलेला आहे. हो का, तुम्हाला दाखव. गेट बघितला का तुम्ही? हो का, डायरेक्ट त्या त्या बाजूला, हो का, त्या बाजूला डायरेक्ट गेट आहे. तिथून त्या गेटच्या शेजारी रस्ता आहे पुढं आपल्याला. हो. हो, हे काय <clears throat> औदुंबराचं झाड आहे. त्याच्या शेजारी बघा, हो का.
आणि आपल्या मुक्त गायांचा गोठा होता पाठीमागं. इथं मुक्त गायांचा गोठा केला होता, पण आता गायी नाही ठेवल्या, त्यामुळे मग तो बंदच आहे. मुक्त गाया होत्या इथं, मुक्त गाया. ही जी बाजू आहे ना, इथं आपण जे हे ना आणि पलीकडून तो का तो राणी ताई या लाईव्हला गेले होते. राणीताईंच्या लाईव्हला गेलो होतो. राणीताईंच्या लाईव्हला नाही, काल गेलो होतो. पण ते राणीताई काय करतात माहिती का? सारखा ब्ल्यू घ्या, टाक, काढ, टाक. <laughs> त्यांना म्हणलं एकदा ब्ल्यू टाकला ना तर ब्ल्यू काढू नका. पलीकडून हो का मग 15 टोटल पाणी भरायचं, तर डायरेक्ट गाया तिकडून आल्या, पाणी झाल्यानंतर हो का ह्या येणार, ह्या बाजू इकडे येणार, इथं चारा असतो, तिकून येणार फिरून अशा, इथं चारा खाल्ला का पाण्याला जाणार. आणि ज्या वेळेला ऊन असन किंवा हे असन तर तो का ते पलीकडून ती झाड याच्या पलीकडून खेटून लावलेली आहे, तर तिकडे सावलीला जाऊन बसणार त्या. आणि मग त्याच जागी तुम्हाला सांगतो हो का, हे गाया मी गोठा बंद केल्यानंतर मग इथं हो का हे गवत लावलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि काहीच नाही तुम्हाला सांगतो, एक काही काडी मात्र तुम्हाला सांगतो खत नाही घातलं, नुसतं ते गायांच्या मुताटाच्या याच्यावर तुम्हाला सांगतो हो का एवढं गवत आलं बघा, हो का एवढं वाढलं. ही निर्गिनी पहा हो का, निर्गिनी किती उंच आहे पहा. आपल्या इकडं तुम्हाला सांगतो पाण्याचा म्हणजे आपल्याला अजिबात तोटा नाही, उन्हाळा पावसाळा पाणी आहे. फक्त कष्ट करणार आणि मेहनत करणार फक्त माणूस पाहिजे शेतीसाठी. <laughs> छान छान हिरवागार तुमची शेती. हो, शेती एक नंबर आहे हो, एका जागेवर बागायत आहे, त्यामुळे अडचण नाही काही. एकाच बाऱ्यावर चार विहिरी, नदीचं पाईपलाईन, कॅनलचं पाणी येत आहे. तुम्हाला सांगतो कधी अजून तोटा नाही, अजून मोटर चालू केले नाही, मोटर चालूच केले नाही अजून. पाऊसच होतोय आता 2-3 दिवसापूर्वी ना पाऊस झाला आम्हाला भरपूर, त्यामुळे काय टेन्शनच नाही ना, मोटर चालू करायचा विषयच नाही काही. पाण्याचा नाही तोटा हो. सर्वांनी लवकर लवकर लाईक डन करा. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. काय हरकत नाही बोले, ज्याला करायचे ना ते करतात लाईक डन, ज्याला नाही करायचे ते काय आहे, त्यांना सांग. मी बोलतच नाही कुणाला, मी कुणालाच बोलत नाही मला लाईक करा म्हणून.
ज्याच्या मनात आहे ते करतंय, नाही तर नाही केलं तर नाही केल्या. <laughs> सर्वांनी लवकर लवकर लाईक डन करा. Thank you. अलकाताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान शेती तुमची दादा. रामकृष्ण हरी. तुम्हाला रेंज नाही? हो, नेटवर्क नाही मला, कमी जास्त होते ताई. अलकाताई, कमी जास्त होते. कारण सविता ताई, मी कुणालाच म्हणत नाही लाईक करा म्हणून. आपण त्यांना काय सांगायचे लाईक करा म्हणून, आहे का नाही? आपण कुणाच्या लाईव्हला जर गेलो ना, आतापर्यंत मी लाईव्हला गेलो, पहिली माझी लाईक असते, मग कमेंट असतंय. हो. आणि मी बोलत नाही कुणाला लाईक करा म्हणून. धन्यवाद, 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 धन्यवाद अलकाताई. झालं का तुमचा चहा नाश्ता वगैरे अलकाताई? सविताताई, तुमचा झाला ना? आता सविताताई, आपण केळी लावणार आहे. मल्चिंग बेड मारून मल्चिंग टाकून केळी लावणार आहे. हो, झाला ना? आणि काही पपईची झाडे लावणार आहे आणि केळी आणि पपई लावणार आणि काही ऊस लावणार आहे. फळबागा करणार आहे. आणि अलकाताईंना नमस्कार केला आहे. Thank you, thank you. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. अलकाताई, तुम्हाला आहे ना सविताताईंनी नमस्कार केला आहे. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो का, ही समधी सिस्टीम का करून ठेवलेली आहे, पाणी सिस्टीम आहे सर्व ही. हो का, ही लाईन आहे टोटल. हे पहा, ही सर्व लाईन आहे. पाणी पाणी सिस्टीम लाईन डायरेक्ट वर डायरेक्ट. हे पहा सिस्टीम का हे आपलं तुम्हाला सांगतो, इथं सर्व दुधाचे याचं पाईपाचे सिस्टीम. आता लाईक केली तुम्हाला, आता मी ठेवते. मी आता खूप कामात आहे, बाहेर चालले आहे. हो का? <laughs> बाहेर कुठं चालल्या अलकाताई? अलकाताई, बाहेर कुठं चालल्या? सगळ्या सोपं करून ठेवलं आहे. हो, सगळंच ओके करून ठेवलं. अजिबात ट्रबल नाही, काय टेन्शन नाही. पण ते माणसं थांबत नाही. आपलं ना समजा याच्यामध्ये आता हे, गाई धंद्यात खायला मार्केट वाढलं आहे जास्त. त्यामुळं धंदा तो परवडेबल नाही राहिला. पहिला धंदा चांगला होता. रेट कमी होता थोडं, गोळी पेंड भुसा वगैरे आहे का नाही? उद्या सगळ्यांना नमस्कार. उद्या सगळ्यांना नमस्कार. छान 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 पाणी करते मी. आता ठेवते, बाहेर चालले आहे. हो का अलकाताई, कुठं बाहेर? अलकाताई, बाहेर कुठं हो? Thank you Savita ताई. अलकाताई, मला सांगा की.
आमच्या महिला मंडळाची मीटिंग आहे असते हो का? मग तर आज तुम्हाला पैसे भेटन. होय? अलकाताई? रामकृष्ण हरी सविताताई म्हणतात. अलकाताई, तुम्हाला आज पैसे भेटतील. जपून आणा घरी बरं का. अलकाताई, जपून पैसे घरी आणा. आणि माझ्या व्हिडिओला एक कमेंट टाका खाली. अलकाताई, कसा व्हिडिओ तयार केलाय काय सांगत नाही तुम्ही अलकाताई. अलकाताई, माझे व्हिडिओ कसे असतात बघत नाही तुम्ही अलकाताई. एकदा कमेंट करा व्हिडिओला. कसं काय व्हिडिओ बघा, गरीबाच्या गरीब भावाचा व्हिडिओ कसं काय बघा. तेवढं तरी करा. <laughs> चाललेत आहे ना, ऐका ना, मग जाता जाता एक कमेंट तरी करा माझ्या व्हिडिओला. अलकाताई, ओ अलकाताई, तुम्ही आता मीटिंगला चाललेत ना, तर मीटिंगला जाता जाता एक कमेंट करा व्हिडिओला. आणि व्हिडिओ कसं आहे सांगा मला. अलकाताई. धुंदीत गाऊ मस्तीत राहू, छेडीत जाऊ माझ्या प्रेमी, छेडीत जाऊ माझीत साजना. खूप छान छान असतात हो. मग कमेंट करा ना एक छान छान हो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गमैना गमैना तू रघुची मै. धन्यवाद, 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 धन्यवाद. स्वागत सविताताईंचं स्वागत, अलकाताईंचं सुद्धा स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन. तुम्हाला दाखव का कढीपत्ता? दाखव का कढीपत्ता? ऐका ना ओ सविताताई, कढीपत्त्याचा पत्त्याचा. राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कढीपत्ता पा.
हो का सफेद रोई. धुंदीत राहे मस्तीत गावे. हो काय बोर, बोरेला बोर आलेत पा. बोर बघायची का तुम्हाला? पाऊस झाला होय? हो, काल झाला पाऊस. रात्री झाला, काल झाला. हो का बोर पिकली पा. मला प्रॉब्लेम. बघा निर्गणी तरी. शुक्राची गमी चांदणी, शुक्राची गमी चांदणी, ठसका बांधा धरला मनी मुरराणी, जीव माझा साजनी गजडला तुझ्या नांद <laughs> Thank you, thank you, thank you, thank you, thank you. अलकाताई thank you. अलकाताई, सविताताई thank you. अरे बापरे! आपल्या ताईसाहेब आलेले आहे. वा अरे वा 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 वा. 3 नंबर लाईक डन करून आले. वा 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 वा. खूप छान. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि लाडू करंजी कधी खावायला येणार आमच्या का दिवाळीला, का पाठवून देऊ ऑनलाईन सांगा आता तेव्हा वहिनी नमस्कार, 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 नमस्कार. हा. कधी येणार दिवाळीला? दिवाळी खायला कधी येणार? पाठवून देऊ पोस्टानी का घेऊन येऊ? बरं सांगा बरं. वा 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 वा. अलकाताई नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. बा मळ्यात आलोय मी इकडे मळ्यात. मळ्यात येईन तळ. बघा आंबे, सफेद रोई आहे.
निशाताई साड्या घेतलेल्या आहे. तशाच आहे. कोण नेसणार त्या साड्यांना सांगा बरं. मग ते मला कशाला तुम्ही सांगितलं घ्यायला? मला त्या साड्या तुम्ही कशाला सांगितलं घ्यायला? मी आज 10, 15, 20 साड्या घेऊन ठेवल्यात घरामध्ये. दिवाळी करून ठेवलेली. ती दिवाळी ती साड्या कोण नेणार? आले मी. कधी या? लवकर ताबडतोब आले पाहिजे. रावसाहेब दादा सुद्धा आले. रावसाहेब दादा नमस्कार. Good morning. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. झाला का चहा पाणी नाश्ता वगैरे रावसाहेब दादा? आपलं मनापासून अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद. लाईव्ह बरोबर दिस हो का?